नमस्कार. आज आपण अतिशय साधा आणि सोपा आणि अतिशय घरगुती साहित्यात आणि कमी साहित्यात तयार होणारा एक सुंदर असा पदार्थ पाहणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकता, ऑफिसमध्ये देऊ शकता, तसंच इतर वेळी खाण्यासाठी किंवा 2-3 दिवस हा टिकणारा असल्यामुळे आपण प्रवासातसुद्धा हा नेऊ शकतो. आणि या पदार्थाचं नाव आहे लाल भोपळ्याच्या घाऱ्या. तर हे जो लाल भोपळा आहे तो आपण पाट काढून आणि छान कापून घेतलेला आहे आणि त्याच्या अर्धा गूळ घेऊन आपण आता प्रेशर कुकरमध्ये याला शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण गूळ आणि जे लाल भोपळा आहे तर त्याचं जे पाणी सुटेल त्यातच हे शिजणार आहे. आणि आता आपण पाहू शकता की ब्लेंडरने मी हे मिश्रण जे आहे ते एकसारखं करून घेत आहे. आणि हे मिश्रण जे आहे तर हे याचा उपयोग आपल्याला कणिक भिजवण्यासाठी करायचा आहे. तर यातलं मी आता अर्धं मिश्रण घेतलेलं आहे. जवळजवळ अर्धा किलो माझा हा भोपळा होता आणि संपूर्ण मी याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि उरलेलं जे मिश्रण असतं तर ते आपण नंतरही त्याचा उपयोग करू शकतो. तर या ठिकाणी मी ते मिश्रण घेतलेलं आहे आणि किंचित असं मीठ त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता कणिक मिसळून घेणार आहे. यात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. ह्या मिश्रणामध्ये जेवढी कणिक बसेल तेवढीच आपल्याला त्यात घालायचं आहे आणि मऊ असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी जवळजवळ 2.25 वाट्या कणिक मला यामध्ये लागलेली आहे. या ठिकाणी आपण थोडा तांदळाच्या पिठाचाही उपयोग करू शकतो, त्यामुळे थोडीशी खुसखुशीत अशी ही पुरी तयार होते, पण या ठिकाणी मी तर केलेला नाही आहे. तर या ठिकाणी पुन्हा आपण थोडेसे जे खसखस आहे तर हे त्यामध्ये त्या मिश्रणातच मी घालून घेतलेलं आहे, किंवा आपण जेव्हा पुऱ्या लाटतो त्यावेळेला वरूनसुद्धा ही खसखस आपण लावू शकता, पण मी आतमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण आवश्यकतेनुसार त्यात थोडीफार कणिक घालणार आहोत आणि थोडं तेलाचा हात लावून आपण छान याला मळून याचा गोळा थोड्या वेळ झाकून ठेवायचा आहे. तुम्ही या ठिकाणी वेलची किंवा जायफळ पूडसुद्धा वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये आपण या लाल भोपळ्याचा वापर अवश्य केला पाहिजे, कारण कूलिंग फूडसुद्धा याला म्हटलं जातं. आणि हा जो लाल भोपळा आहे तर हा व्हिटॅमिन A, C, B1 आणि B6 यांनी परिपूर्ण असा आहे आणि त्यात हाय बीटा कॅरोटीन असतं आणि त्याचसोबत फायबरचं प्रमाण, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि त्याचसोबत ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि झिंक आणि आयरनने ते समृद्ध असा हा लाल भोपळा आहे आणि त्याचसोबत आपण गुळाचासुद्धा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि हे जे आहे मिश्रण तर हे आता आपण उरलेलं जे आहे तर ते फ्रीजमध्ये आपण ठेवून देणार आहोत. आणि आता हा जो गोळा आपण तयार केलेला आहे याचे पुन्हा छोटे छोटे गोळे तयार करून आपण याला गोल आकारात आपण अशा पुऱ्या लाटून घेणार आहोत. असे छोटे गोळे करून आपण पुऱ्या लाटू शकतो किंवा एक मोठा गोळा घेऊन आपण खूप मोठी अशी पोळी करून वाटीच्या साहाय्याने त्याला छोटे छोटे कापून पण घेऊ शकतो. आपण कोणत्या पद्धतीने आपल्याला सोपं वाटते त्याप्रमाणे आपण करून घ्यायचं आहे. आणि अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशा ह्या जे घारगे म्हणू याला आपण किंवा गोड पुऱ्या म्हणू शकतो तर हे तयार होतात. आणि आता आपण एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत तर आपण ह्या त्यामध्ये तळून घेणार आहोत. तर एक वेळा आपण जेव्हा तेल तापवतो त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीडियम अशी ही गॅसची फ्लेम करायची आहे, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे जर खूप जास्त गरम तेल झालेलं असेल तर ही जळण्याची शक्यता असते आणि कमी गॅसवर मध्यम गॅसवरच आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. आणि छान अशी फुगलेली आपली ही पुरी तयार झालेली आहे. पण आपण यामध्ये कणकेचा वापर केल्यामुळे तर थोड्या वेळानंतर मात्र ही पुरी फुगलेली राहत नाही, ती थोडीशी दबते. पण अतिशय मऊ आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही पुरी लागते. माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.